नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट तांदळाची खीर. चला तर मग सुरुवात करूया. तांदळाची खीर तयार करण्यासाठी आपण एक वाटी तांदूळ घेतलेले, ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आता कुकरमध्ये टाकून आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि भात शिजवून घ्यायचा आहे. भात आपला शिजतोय तोपर्यंत एकीकडे आपण तीन लिटर दूध उकळवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून तळाला आपलं दूध लागणार नाही. एकदम दाटसर असं आपण आपलं दूध आटवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये केसर घालून घेऊया. केसर हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असल्यास टाका, परंतु केसरमुळे आपल्या खिरीला खूप सुरेख कलर येतो आणि चवही खूप छान लागते. भात आपला शिजलेला आहे. आता आपण तो पूर्णतः थंड करून घ्यायचा आहे. एका मिक्सर जारमध्ये आपण हे भात टाकून घ्यायचं आहे आणि एकदम फाईन अशी याची पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं आपण आपलं तांदूळ वाटून घेतलेलं आहे. आता आपण खीर तयार करायला सुरुवात करूया. थोडंसं पाणी ॲड करून तयार मिश्रण आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. दूध आपण व्यवस्थित आटवून घेतलेलं आहे. आता आपण अधूनमधून हे दूध सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून दूध तळाशी लागणार नाही. आता यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. यामध्ये पाऊण किलो साखर आपल्याला ॲड करायची आहे. व्यवस्थित हलवून घेऊया. साखर विरघळून घ्यायची आहे. या स्टेजला आपण दोन चमचे साखरमध्ये दहा ते बारा विलायची टाकून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे आणि हे यामध्ये मिक्स करून घेऊया. मंद आचेवर खीर एकसारखी हलवून उकळवून घ्यायची आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट बारीक करून घ्यायचे आणि ते आपण यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्ही या ठिकाणी खव्याचा देखील वापर करू शकता, यामुळे खीर एकदम चविष्ट लागते. एका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार काजू आणि बदामाचे काप व चारुळे आपण या तुपामध्ये परतवून घ्यायचे आहे आणि ते तयार खीरमध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित खीर आपली हलवून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटं अशीच मंद गॅसवर आपण ही खीर उकळवून घ्यायची आहे. आपली खीर तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.